मागील पंधरा वर्षापासून महाडमधील ग्रामीण रुग्णालय व ट्रॉमा केअर युनिटच्या ढिसाळ कारभाराविरोधात नागरिक त्रस्त असून वैद्यकीय सोयी सुविधा पुरविण्यात सत्ताधारी लोकप्रतिनिधींना आलेल्या अपयशामुळे सातत्याने महामार्गावरील मृत्यूला नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. तीन जानेवारी रोजी मुंबई गोवा महामार्गावर झालेल्या महाड शहरातील चार तरुणांच्या अपघाती मृत्यूमुळे अखेर या प्रश्नाला वाचा फुटली असून सरकारच्या गैरकारभाराच्या निषेधार्थ महाडकरांनी मूकमोर्चाद्वारे सरकारकडून गोरगरीब जनतेला मिळणाऱ्या आरोग्य व्यवस्थेबाबतच्या सरकारच्या उदासीन धोरणाबाबत जाब विचारला. महाडमधील ट्रॉमा केअर युनिट पूर्ण क्षमतेने चालवण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक तातडीने नियुक्त करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत बैठक लावून महाडकरांचा आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न सोडवण्याचे काम करू, असे महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांनी स्पष्ट केले. पंधरा वर्षात आरोग्य व्यवस्था कोलमडली, त्याचा फटका वेळोवेळी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील अपघातग्रस्तांना बसून अनेकांचे नाहक बळी वैद्यकीय सोयी सुविधांअभावी गेले आहेत. मात्र निर्ढावलेल्या लोकप्रतिनिधींना व सरकारला पंधरा वर्षात जाग आली नाही. अखेर तीन जानेवारी रोजी महाड शहरातील निष्पाप तरुणांचा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील अपघातात गंभीर जखमी झाल्यानंतर वैद्यकीय सोयी सुविधा न मिळाल्याने मृत्यू झाल्याने महाडकर कमालीचे संतापले आहेत. मात्र तरी देखील सरकारला जाग येत नसल्याने अखेर सरकारच्या नाकर्तेपणाबाबत महाडकरांनी आज वीरेश्वर देवस्थानापासून प्रांत कार्यालयापर्यंत मूकमोर्चा काढून सरकारच्या इभ्रतीचे वाभाडे काढल्याने आता तरी सरकार जागे होणार का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे.
आपल्याला माहिती आहे की नवीन वर्षाच्या चालू वर्षामध्ये सुरू होत असताना अत्यंत दुर्दैवी घटना या महाड शहरामध्ये घडली. संपूर्ण महाड शहर त्या क- वेदनादायी परिस्थितीमधून जात असताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ज्या वेळेला ट्रॉमा केअर सेंटरमध्ये त्या रुग्णांना घेऊन जाण्यात आलं, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा त्यांना पुरवली गेली नाही. तिथे एक नर्स आणि एक मावशी त्या ठिकाणी स्टाफ म्हणून उपस्थित होत्या. तिथे ऑन कॉल डॉक्टर सुद्धा उपस्थित नव्हते. डॉक्टरांना बोलवल्यानंतर मला असं वाटतं बऱ्याच कालावधीनंतर तिथे एक तासानंतर एक डॉक्टर उपस्थित होतात. ते सुद्धा डोळ्याचे ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट त्या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर ते नेमके कोणत्या प्रकारची सुविधा त्या ठिकाणी देणार होते, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो. आणि ज्या वेळेला ट्रॉमा केअर सेंटरची रचना आपण करत असताना नॅशनल हायवेच्या लगत एका रेडियसच्या ला धरून आपण ती ट्रॉमा केअर सेंटर उभारत असताना त्या ठिकाणी कुठलीही दुर्दैवी घटना जर का घडली तर त्या रुग्णांना बेसिक उपचार देऊन पुढे हलवण्यात यावं, ही साधी माफक अपेक्षा या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून आपण करत असताना आज त्याही प्रकारच्या सुविधा इकडे झालेल्या नाहीत. मला असं वाटतं इतक्या वर्षभरामध्ये आजही आज आम्ही इकडे निवेदन तहसीलदारांना देत असताना प्रामुख्याने ज्या गोष्टी जाणवल्या त्या म्हणजे ट्रॉमा केअर ज्या पद्धतीमध्ये असलं पाहिजे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करत असताना इथे असणारे एक्सपर्ट डॉक्टर्सची टीम, त्याचबरोबर सगळे वेल इक्विप्ड असणाऱ्या सगळ्या मशिनरीज आणि त्याचबरोबर पुरेसा स्टाफ, जो काही मंजूर आराखडा आत्ताच्या ज्या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता या माध्यमातून झाली पाहिजे. ह्याच्यासाठी आज आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहोत. आणि येत्या कालावधीमध्ये फक्त एक दोन नव्हे तर जो काही बेस ह्या ट्रॉमा केअर सेंटरला धरून आहे तो बेस ही संकल्पना पूर्ण व्हावी, जेणेकरून इथे पुढील काळामध्ये अशा कुठल्याही पद्धतीचा त्रास नागरिकांना होणार नाही याची दक्षता शासनाच्या माध्यमातून घ्यावी, यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि आठ दिवसाचा कालावधी आम्ही या ठिकाणी देत असताना येत्या काळामध्ये कलेक्टर साहेबांची सुद्धा बैठक आणि भविष्य काळामध्ये मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक ह्या चालू विषयासाठी निश्चितपणानं आमच्या या महाडकरांची मागणी राहणार आहे, हेही आवर्जून मी आपल्याला ह्या माध्यमातून सांगते आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.